गुंतवणूक असो किंवा राहण्यासाठी घर घेण्याचं तुमचं स्वप्न साकार करा सन डेव्हलपर्स सोबत. सर्वसामान्यांच्या बजेटमध्ये सर्व सुविधा देणारे NA clear title असलेले 125 प्लॉट्सचा प्रकल्प, खंडोबाच्या मंदिरामुळे प्रसिद्ध असणारे बाळे आणि बार्शी रोड हायवे लगत स्वतःचा ओपन प्लॉट असणं ही भविष्यासाठी अतिशय महत्त्वाची गुंतवणूक तर असेलच, याशिवाय स्वतःचं घर बांधून राहण्यासाठी सर्वोत्तम पर्याय. चेन्नई सुरत रिंग रोड लगत सन डेव्हलपर्स घेऊन आले आहेत सनराईज ग्रीन पार्क हा सर्वोत्तम प्रकल्प. या प्रकल्पाची वैशिष्ट्ये पुढील प्रमाणे: भव्य प्रवेशद्वार, अंतर्गत डांबरी रस्ते, ड्रेनेजची सोय, प्रत्येक प्लॉटला पाण्याची व्यवस्था, MSCB DP, street light, wall compound, आकर्षक झाडे, बगीचा, वॉकिंग ट्रॅक, CCTV camera, कर्जाची सोय उपलब्ध. प्रकल्पालगत शाळा, कॉलेज, दवाखाना, पेट्रोल पंप, मार्केट सुद्धा अगदी हाकेच्या अंतरावर. टीव्ही कॅमेरा, कर्जाची सोय उपलब्ध. प्रकल्पालगत शाळा, कॉलेज, दवाखाना, पेट्रोल पंप, मार्केट सुद्धा अगदी हाकेच्या अंतरावर.
सन डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन. संपर्क 9168800900. ऑफिसचा पत्ता: शॉप नंबर 4, वैभवशाली चेंबर, जुना पुणा नाका, हॉटेल शिवशक्ती जवळ, सोलापूर.
सोलापूर शहरातील युवा नेते देवेंद्र कोठे यांनी मुंबईमध्ये महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीमध्ये भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला आहे. देवेंद्र फडणवीस यांनीही देवेंद्रदादाचे पालकत्व स्वीकारलं आहे. देवेंद्रदादा कोठे सोलापुरात आल्यानंतर त्यांचं स्वागत मेळावा व सत्कार समारंभाचं आयोजन देवेंद्र कोठे मित्र परिवारातर्फे करण्यात आलं होतं. या प्रसंगी सोलापूर महानगरपालिकेचे माजी विरोधी पक्षनेता अमोल बापू शिंदे, सोलापूरच्या माजी महापौर श्रीकांचना यन्नम तसंच सोलापूर लोकसभेचे उमेदवार राम सातपुते यांची प्रमुख उपस्थिती होती. तसंच रामचंद्र जन्नू, श्रीनिवास कर्ली यांचीही उपस्थिती होती. यावेळी झालेल्या कार्यक्रमामध्ये मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केलं. यावेळी शिवसेनेचे जिल्हा प्रमुख अमोल बापू शिंदे यांनी देवेंद्र दादा यांनी घेतलेला निर्णय अतिशय योग्य आहे, आपण सदैव देवेंद्र कोठे यांच्या पाठीशी एक मोठा भाऊ म्हणून सदैव उभे राहू असं आश्वासन त्यांनी यावेळी दिलं.
ज्या दिवशी देवेंद्र दादांची बातमी ऐकली की देवेंद्र दादांनी आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या उपस्थितीत भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला, खऱ्या अर्थानं मी जेवढा जिल्हाध्यक्ष झाल्यानंतर मला जेवढा आनंद झाला नाही त्याच्यापेक्षा किंबहुना जास्त आनंद मला दादा या आपल्या हिंदुत्वाच्या विचाराने आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळा म्हणून या महायुतीमध्ये प्रवेश झाला, त्याचा आनंद मला झाला. आता जन्नू साहेब बोलत होते, देवेंद्र कोठेजी जरी वयाने लहान असले तर अतिशय त्यांच्याकडे समय सूचकता, कधी कुठला निर्णय घ्यायचा जेवढं देवेंद्र कोठेंना समजतंय, मला वाटतं त्यांना तात्यांनी दिलेली ती दैवी शक्ती आहे का काय, अशा पद्धतीनं कायम म्हणजे योग्य वेळेस योग्य काय निर्णय घ्यायचा असतो तर ते कुणाकडून शिकलं पाहिजे, तर देवेंद्र कोठे माझ्या भावाकडून शिकलं पाहिजे असं मी आवर्जून सांगतो. कारण देवेंद्र कोठे महाविकास आघाडीत असावेत म्हणून बरेच जणांनी देव पाण्यात ठेवले होते. प्रभाग 7 मध्ये सुद्धा सगळ्याला वाटत होतं की बाबा 2 टर्म आपल्या गेल्या, आता कुठेतरी या बुगडीला पकडून दादांच्या हाताला धरून पुन्हा एकदा काहीतरी करता येतंय का काय अशा विचारात काहीतरी होते. पण मला माहित होतं की देवेंद्र दादा ज्या पद्धतीनं मौन ठेवतात, कधीच कुठला निर्णय सांगत नाही आणि त्याच पद्धतीनं आई ज्या वेळेस योग्य टायमिंग होतं ते टायमिंग साधत देवेंद्र दादांनी अतिशय चांगला निर्णय घेतला आणि त्या निर्णयाचं स्वागत करण्याकरता संपूर्ण सोलापूर शहरातनं म्हणजे देवेंद्र दादा तुम्हाला नुसतं तुमच्या समाजातूनच हे लोक मानतात असं नाही आहे, तर आकडा पगड जातीतून तुमच्यावर लोकांच्या आशा आहेत, तुमचा त्या पद्धतीचा संपर्क आहे आणि आता तुम्ही राजकीय जीवनामध्ये जो काही निर्णय घ्या, म्हणजे तुम्हाला काय लढायचं आहे, तुम्ही काय ठरवलंय, तात्यांचं स्वप्न पूर्ण करण्याकरता तुम्ही काय करणार आहात, कुठलाही निर्णय घ्या, तुमचा मोठा भाऊ म्हणून अतिशय सगळ्याच्या ताकदीनं तुमच्या पुढे राहिल्याशिवाय राहणार नाही, एवढा मी तुम्हाला शब्द देतो.
माझी कुठलीही जात पात न बघता सर्वांनी एक विकासाच्या मुद्द्यावरती येऊन मला त्या ठिकाणी काम करण्याची संधी दिली आणि 2012 ते 2022 पर्यंत नगरसेवक पदाचा कामकाज करत असताना लोकांना व स्वर्गीय तात्यांना अभिप्रेत असलेलं मी सामाजिक राजकीय काम करण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न केलेला आहे. सन 2019च्या विधानसभेला जी काही घडामोडी घडल्या त्यानंतर मात्र मी कुठल्याही राजकीय पक्षात सक्रिय नव्हतो. मी थोडंसं राजकीय पक्षापासून लांब असताना 8 मार्च 2022 रोजी माझा नगरसेवक पदाचा कार्यकाळ संपला. त्यानंतर मात्र मी कुठल्याही राजकीय पक्षात कुठल्याही राजकीय व्यासपीठावरती कधी जायचो नाही. केवळ विष्णुपंत कोठे प्रतिष्ठानच्या माध्यमातून शैक्षणिक कार्य असेल, आत्मतृप्तीचं कार्य असेल, गोरगरिबांपर्यंत पोहोचून काही मदत करून सामाजिक काम करण्याचं असेल, मी हे सामाजिक काम तात्यांच्या प्रतिष्ठानच्या माध्यमातून सुरू केलं. अनेक वर्ष, जवळपास 2 ते 3 वर्ष शहरात चर्चा होती की आम्ही भाजपमध्ये जाणार का आम्ही अजून कुठल्या पक्षात जाणार. मी कुठल्याही प्रकारचा त्यावेळेस निर्णय घेतला नव्हता. एकंदरीत सर्व तात्यांवर प्रेम करणारे असतील, कोठे परिवारावरती प्रेम करणारे सर्व सहकारी असतील, सगळ्यांचं एक मत होतं की दादा 19ला आपण विधानसभा लढवताना तुम्ही जो निश्चय केला होता की आजची घ्या शिर्डी हे उद्याचं कमळ असणार आहे आणि दादा कुठेतरी आता आपण त्या निर्णयाला आलं पाहिजे. एकदा ती तुम्ही भूमिका घेतली होती ती खऱ्या अर्थाने कुठेतरी साकार केलं पाहिजे. म्हणून देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी साहेब यांच्यावरती विश्वास ठेवून त्यांच्या कार्यावरती, त्याचबरोबर राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचं जे कणखर नेतृत्व या राज्याला लाभलेलं आहे त्यांच्यावरती, त्यांच्या कार्यावरती विश्वास ठेवून सगळ्यांनी निर्णय घेतला की आपण भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला पाहिजे. पक्षातले अनेक शहरातले लोक असतील, राज्यातले लोक असतील, यांनी आपल्या प्रवेशासाठी प्रयत्न केला, परंतु सगळ्यांचे मत होतं की तात्यांनी 40 वर्ष सोलापूरची राजकारणात सेवा केली, महेश अण्णांनी आपण सगळ्यांनी मिळून सेवा केली, आपण एक पक्ष निवडताना कुठेतरी एक ठाम आश्वासक शब्द आपल्याला मिळाला पाहिजे आणि जोपर्यंत तो शब्द आपल्याला मिळत नाही तोपर्यंत कुठल्याही प्रकारचा निर्णय आपण दादा घ्यायचा नाही, म्हणून थोडंसं आपण थांबलो होतो.
याप्रसंगी मोठ्या संख्येने देवेंद्र कोठे यांच्यावर प्रेम करणारी मंडळी उपस्थित होती.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.